खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण घेऊन आले आहोत ही एकदम पारंपरिक आणि थोडीशी विसर पडलेली ही जी भाजी आहे ती म्हणजे भारंगी. तर ही जी भाजी आहे ही फक्त पावसाळ्याच्या दिवसात मिळते. अगदी पहिला पाऊस झाल्यानंतर फक्त ही भाजी जी आहे ती उगवते. ही भाजी खूप औषधी आहे, गुण खूप खूप जास्त चांगले आहेत या भाजीचे आणि ही भाजी वर्षातून एकदाच येते, त्यामुळे ही नक्कीच खावी. रानभाजीचाच हा प्रकार आहे भारंगी, म्हणजे खायला खूप चवीला खूप छान लागते आणि करायला पण तेवढीच सोपी आहे. तर वर्षातून ज्या अशा एकदाच येणाऱ्या भाज्या असतात त्या नक्कीच खाव्यात त्या त्या सीझनमध्ये. तर ही जी भाजी आहे ही आपण डोंगरातून जी आहे ती निवडून आणलेली आहे, पण खूपदा मार्केटमध्ये विकायलाही असते. फक्त श्रावणात श्राव जोपर्यंत श्रावण येतोय तोपर्यंतच ही भाजी असते. तर ही अशी कवळी कवळी जी पानं असतात भाजीची तर ती निवडून आणायची असतात. ही अशी भाजी आहे आणि फक्त कवळीच पानं निवडून आणतात आणि कवळीच आणलेली ती चांगली लागतात, कारण मोठी पानं जी झा होतात तेव्हा ती कडू लागतात, त्यामुळे अशी कवळी पानं आणायची. आता ही पानं आणल्यानंतर आधी हे चिरून घ्यायची भाजी आणि चिरल्यानंतर मग धुवायची. डायरेक्टली धुतली आणि नंतर चिरली तरी चालेल, पण त्यानंतर सुद्धा एकदा धुवावी लागते अगदी मिठाच्या पाण्याने, कारण रानभाज्या आहेत त्यामुळे ह्याला व्यवस्थित धुणं गरजेचं आहे. तर आता ही आपण बारीक आधी चिरून घेऊयात. तर अशा प्रकारे ही बारीक एकदम भाजी जी आहे ती चिरून घ्यायची आहे आणि चिरल्यानंतर पुन्हा व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. अगदी दोन तीन वेळा पाण्याने चांगली धुवून घ्यायची ही भाजी. भाजी जी आहे ती आपली एकदम शिजलेली आहे, ते भाजी शिजलेली आहे. आता ही भाजी जी आहे ती गार करून पिळून काढायची आहे व्यवस्थित, कारण रानभाजी आहे त्यामुळे पिळून काढणं गरजेचं आहे. आता या भाजीत आपण काय घालणार आहोत तर इथे मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित बारीक असा चेचून घेतलेला लसूण आणि मिरची. आता ही भाजी जी आहे ती आधी व्यवस्थित पिळून घेऊयात. तर ही भाजी इथे व्यवस्थित सगळी पिळून घ्यायची आहे. अशा प्रकारे सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. भाजी पिळून घ्यायची कारण रानभाजी आहे आणि ह्याच्यात थोडासा तुरटपणा असतो, कडवटपणा असतो, तर तो काढून घेण्यासाठी आपण ही भाजी जी आहे ती व्यवस्थित पिळून घ्यायची. तर इथे ही जी भाजी आहे ती आपण व्यवस्थित पिळून घेतलेली आहे. आता ही पिळून झाल्यानंतर पण भाजी नंतर सुट्टी करून घ्यायची, जेणेकरून व्यवस्थित भाजली जाते. आणि इथे आपण हरभऱ्याची डाळ जी आहे मुठभर ती शिजवून घेतलेली आहे. तर व्यवस्थित ही भाजी जी आहे ती सुट्टी करून घेऊयात, म्हणजे भाजताना व्यवस्थित भाजली जाते. तर कढईत तेल गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यात नेहमीप्रमाणेच फोड फोडणी म्हणजे मोहरी जिरे घालून घ्याय फोडणी घालून घ्यायची आहे. हिंग असेल तर हिंग पण नक्कीच घाला. आणि आता जे आपण मिरच्या भाजून घेतल्या होत्या त्या, कांदा आणि कांदा थोडासा परतून घेतला की लगेच लसूण घालायचा. तर कांदा आपला परतून झालेला आहे, त्यात लगेच लसूण घालून घेऊया आणि लसूण सुद्धा एक मिनिटभर परतायचा. आता याच्यात हळद घालून घ्यायचे चिमूटभर. लसूण भाजून झाला की ही जी भाजी होती पिळून सुट्टी करून घेतलेली आहे आणि नंतरच कांद्यात घालायचे. आणि आता भाजी सुद्धा एकदम व्यवस्थित भाजायची. भाजी भाजायला सात ते आठ मिनिट लागतात. मंद आचेवर भाजी चांगली भाजून घ्यायची आहे. भाजी भाजत असताना यामध्ये आपल्याला डाळ जी आपण शिजवून घेतली आहे ती पण घालायची आणि कूट पण घालायचं आणि चवीनुसार मीठ तर जातच. ही भाजी जर व्यवस्थित भाजली गेली नाही तर त्याची चव पण तशी चांगली लागत नाही, त्यामुळे एकदम व्यवस्थित भाजी जी आहे ती भाजून घ्यायची. आता याच्यात आपण डाळ कूट घालून घेतलेलं आहे, मीठ पण घालून घेतलंय. आता हे बारीक गॅसवर भाजी जी आहे ती झाकून भाजायची आहे. मधून मधून चेक करत राहायचं जेणेकरून भाजी जी आहे ती करपू नये. इथे जी आपली भारंगीची भाजी आहे ती एकदम बनून तयार आहे. तर या पावसाळ्यात ही भाजी आवर्जून करा, कारण वर्षातून एकदाच ही भाजी येते, त्यामुळे त्या त्या सीझनमध्ये ज्या ज्या रानभाज्या आहेत त्या नक्कीच खाल्ल्या गेल्या पाहिजेत. आणि चवीला तर खूप छान असते, औषधाने पूर्ण ही भाजी नक्कीच आहे आणि करायला पण तेवढीच सोपी आहे. आणि अशा पद्धतीने जर केली तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर एकदा ही भारंगीची भाजी करून बघा, तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा.